ट्रेलर लॉन्चच्या दिवशी अ, मुख्यमंत्री जेव्हा आले अ, तेव्हा स्वागत करताना तू सर्वांच्या वतीने त्यांच्यासमोर एक गाऱ्हाणं सांगितलं की जेणेकरून मराठी सिनेमा समृद्ध व्हावा, तो विशेष पसरावा विशेष पसरावा, अ, सगळ्यांमध्ये पोहोचावा, या निमित्ताने ते गाऱ्हाणं तू अ, त्यांच्यासमोर घातलंस. मोर दॅन हंड्रेड इयर्स आपली ही परंपरा आहे, महाराष्ट्र भूमीत जन्माला आहे मराठी सिनेमा भारतासाठीचा, पण आजही तो मान मागावा लागतो आहे, असं का होतं?
असो, ह्याचा एक वेगळा आपण परिसंवाद कम चर्चा करूया. हा इतका छोटा विषय नाही आणि आता मला त्याच्यावर इतकं बोलून बोलून कंटाळा आला आहे. मला असं वाटतं की ती एक मध्ये पोस्ट फिरायची ना की काय काय keep calm and make movies, तसं माझं झालं आता की शांत बसा आणि काम करा. कारण हा काही माझ्या एकट्याचा प्रांत नाही आहे Marathi cinema, अनेकांचा आहे आणि तो मराठी माणसांचाही तितकाच आहे. तर ठीक आहे, आज त्यांना कदाचित त्याच्याबद्दल फार वाटत नसेल, पण एक दिवस येईल जेव्हा त्यांना आपल्या भाषेतल्या चित्रपटाचा अभिमान वाटेल आणि त्यांना कशाला, भारतातल्या प्रत्येकाला मराठी चित्रपटाचा अभिमान वाटेल. तोपर्यंत वाट बघू, काम करू, कष्ट करू, जे आमच्या हातात आहे ते करू.